नमस्कार मी अनुश्री करंदीकर नम्म होमिओपॅथी आरोग्य संजीवनी या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत या कार्यक्रमामध्ये आजचा जो आपला विषय आहे तो म्हणजे वेरिकोज वेन्स व्हेरिकोज वेन्स म्हणजे एक्झॅक्टली काय आहे त्याची लक्षणं कारणं आणि त्याचबरोबर नम्म होमिओपॅथीमध्ये त्याच्यावरती असलेल्या विविध उपचार पद्धती या संपूर्ण अनुषंगाने या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरता आपल्यासोबत आलेल्या आहेत डॉक्टर प्रणाली डॉक्टर कार्यक्रमामध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत नमस्कार डॉक्टर प्रणालीबद्दल सांगायचं झालं तर स्वतः गेल्या तीन वर्षांपासून नमा होमिओपॅथीमध्ये मध्ये होमिओपॅथिक कन्सल्टंट म्हणून काम करत आहेत आणि वेरिकोज वेन्स हा विषय आपल्याला ते समजावून सांगणार आहेत त्यामुळे आपण थेट त्यांच्याकडे जाऊया आणि आजच्या विषयाला सुरुवात करूया तर डॉक्टर वेरिकोज वेन्स हा विषय आज आपण प्रेक्षकांसमोर घेऊन आलो आहे सामान्य प्रेक्षकांना किंवा सामान्य लोकांना कळेल अशा भाषेमध्ये आपण काय सांगू शकाल एक्झॅक्टली वेरिकोज वेन्स म्हणजे नेमकं काय वेरिकोज वेन्स हा रक्तसंचार निगडित आजार आहे म्हणजे म्हणजे तो आपल्या सर्क्युलेटरी सिस्टीमशी रिलेटेड आजार आहे आपली सर्क्युलेटरी सिस्टीम ही फार मोठी आहे या सर्क्युलेटर सर्क्युलेटरी सिस्टीममध्ये कुठले कुठले कंपोनंट्स आहेत आपण आधी ते जाणून घेऊयात सर्क्युलेटरी सि सिस्टीममध्ये हार्ट म्हणजे हृदयाशिवाय आपल्या धामण्यान म्हणजे आर्ट्रे आर्टरीज असतात आणि वेन्स ज्याला आपण सामान्य भाषेत शिरा असं आपण म्हणतो हृदयातून शुद्धीकरण झाल्यानंतर संपूर्ण रक्त रक संपूर्ण शरीराकडे हे धामण्यांद्वारे किंवा आर्टरीजद्वारे पुर पुरवले जाते शिवाय जेव्हा हे अशुद्ध रक्त शुद्धीकरणासाठी हृदयाकडे येते ते शिरांद्वारे किंवा वेन्सकडे हृदयाकडे हृदयापर्यंत येत असते ही जी संपूर्ण प्रक्रिया आहे रक्त शुद्ध अशुद्ध रक्त हृदयाकडे शुद्धीकरणासाठी येण्याची ही संपूर्ण प्रक्रिया ही गुरुत्वाकर्षण शक्तीच्या विरोधात चालू असते म्हणजे ही अगेन्स्ट द ग्रॅव्हिटेशनल फोर्स चालू असणारी प्रोसेस आहे ही प्रोसेस सुरळीत व्हावी यासाठी शिरांमध्ये बाल्ब्सचा समावेश असतो या असतात नॉन रिटर्निंग बाल्ब्स जेणेकरून हे रक्त संचार हा व्यवस्थित व्हावा आणि रक्त हे परत खाली येऊ नये याच्यासाठी या बाल्ब्सचा या समावेश असतो अनेक कारणांमुळे ह्या वाल्स वीक व्हायला हो लागतात आणि वाल्सची जी आहे तिथे डिफॉर्मिटीज व्हायला हो सुरुवात होते आणि रक्त त्याच ठिकाणी साकाळायला सुरुवात होते याच्यामुळे पायावर शरीराच्या खालच्या भागांवर आपल्याला हिरव्या शिरा दिसायला सुरुवात होते यालाच आपण सामान्य भाषेत वेरिकोज वेन्स असं म्हणतो कित्येकदा लोकांना वेरिकोज वेन्सच्या लक्षणांची जाणीवही होत नाही कारण की याचा त्रास हा मोस्टली पेनलेस असतो आणि त्यामुळे बऱ्याच लोकांना या त्रासाची माहितीही इतकी नाही आहे म्हणून आपण आज आपण वेरिकोजचा सखोल अभ्यास करून आणि नेमका हा त्रास कसा आहे तो जाणून घेऊयात तर डॉक्टर आपण व्हेरीकोज वेन्सबद्दल समजून घेतो आणि आता आपल्याला जे प्रेक्षक पाहत आहेत त्यांच्याही काही प्रश्न आहेत त्यांच्याही समस्या आहेत आपण त्यांच्याकडे जाऊया आणि त्यांच्या समस्या काय आहेत नेमक्या त्या जाणून घेऊया त्यांना मार्गदर्शन करूया आपल्यासोबत आत्ता एक कॉलर जोडले गेलेले आहेत बोला काय समस्या आहे तुमची नमस्ते माझं नाव प्रकाश आहे माझं वन पंचावन्न आहे माझं आठ आठ तास उभं राहून काम असतं त्याच्यामुळे मला व्हेरिकोज व्हेन्स झाला त्याच्यानंतर अल्सर पण झाला त्याच्यानंतर आता एक वर्षापूर्वी त्याचं ऑपरेशन पण झालं ऑपरेशन झाल्यानंतर सहा महिने मला बरं वाटलं आता परत पाच महिने झाले चार महिने झाले परत ते ओपन झालेलं आहे अल्सर आता परत ज्या ठिकाणी मी गेलो त्या ठिकाणी मला सांगितलं की आता परत त्याला ऑपरेशन करावं लागेल त्या अल्सरला तर टेंशन आता मला असं टेन्शन आलं की आता ऑपरेशन एकदा ऑपरेशन करून पण आता काही फायदा झालेला नाहीये परत ऑपरेशन परत अल्सर झालेला आता त्याच्यावर आपल्याकडे काही उपचार पद्धती आहेत का आणि असेल तर मग काय आपल्याला आपण काय सुचवू शकाल नक्कीच नक्कीच तर डॉक्टर म्हणत म्हणतायत तसं की वारंवार त्यांना वाटतं सर्जरी हो आता करायला लागतंय आणि एकूणच तो प्रकार वाढत चाललाय मला वाटतं कॉम्प्लिकेट होत चाललंय काय त्यांना आपण मार्गदर्शन करू शकतो नक्कीच जसं की मी आता बोलले की वेरिकोज वेन्सच्या सर्जरीमध्ये आपल्याला तात्पुरता आराम मिळतो कारण की आपण जी आता आहे जखम त्याला आपण रिपेअर करू शकतो पण जे इतर ठिकाणीचे जे बाल्ब आहेत ते सर्जिकली रिपेअर नाही होते ज्याचं डिफॉर्मिटी आपल्याला दिसतही नाही कित्येक वेळा ते आतून त्रास हा सुरू झालेला असतो आणि तो, तो डायरेक्ट तुम्हाला अल्सर झाल्यानंतर दिसतो जसं की आपल्याला ते आत्ता तुम्ही जसं सांगितलं मला कॉलवर की तुमचंही तेच झालं असणार आहे की तुमची सर्जरी सर्जिकली तो जो होता तो अल्सर व्यवस्थित झाला आहे पण जी आतली जी रक्त रक्तसंचार सिस्टीम होती ती फॉल्ट होता तसा आणि आता ती दुसऱ्या ठिकाणी नक्कीच आपण नम्मा होमिओपॅथी मध्ये जर तुम्ही याल तर आपण व्यवस्थित तुमच्या केसची आपण स्टडी करूयात त्याच्या मागचं नेमकं मूळ कारण काय आहे ते जाणून तुमचा आजार हा मुळापासून कसा बरा होईल याचा नक्की प्रयत्न करूयात आम्ही नम्मा होमिओपॅथीमध्ये नॉन सर्जिकली अल्सरचे केसेस कसे हँडल होतात हे आम्ही प्रयत्न करत असतो शिवाय आपल्या औषधांमध्ये कुठल्याही प्रकारचा केमिकल्स किंवा स्टेरोईडचा उपयोग नसतो त्यामुळे ह्या औषधांचा सा कुठलाही साईड इफेक्टही होत नाही म्हणून तुमचा जो आजार आहे आपण संपूर्णपणे बरा होऊन आणि हा परत उद्भवणे याची नक्कीच काळजी घेऊयात नक्की जसं तुम्ही म्हणालात तसं की सामान्य भाषेत लोकांना कळलं असं आपण समजावून सांगितलेलं आहे की नेमके त्या दिसतात कशा प्रकारे व्हेरिकोज वेन्स तर त्या अनुषंगाने मला तुम्हाला विचारायचं की आता व्हेरिकोज वेन्स ज्या माणसांना दिसतात किंवा येतात दिसतात लागतात त्याच्या मागची नेमकी कारण काय असू शकतात त्याविषयी काय सांगा वेरिकोज वेन्स हा जसा आता मी सांगितलं की हिरव्या आणि निळसर दिसणाऱ्या या वळण्यावळण्याच्या शिरा आहेत ज्या संपूर्ण शरीराच्या खालच्या भागात दिसू लागतात ह्या पायांवर पोठऱ्यांवर तुम्हाला कुठेही या दिसू शकतात याच्या मागचं कारण खूप अनेक कारण आहेत पण प्रामुख्याने दिसणारं कारण म्हणजे लठ्ठपणा अतिरिक्त काळ एका ठिकाणी बसून राहिल्यामुळे डायटरी हॅबिट्स शरीराला व्यायामाचा अभाव या कारणांमुळे रक्तप्रवाह हा व्यवस्थित होत नाही आणि शिरांवर जास्त ताण येतो ब्लड फ्लो व्यवस्थित होण्यासाठी आणि ती झडप वीक होत जाते त्यामुळे लठ्ठपणा हा वेरिकोज वेनसाठी प्रमुख कारण होऊ शकतं याच्या व्यतिरिक्त स्त्रियांमध्ये वेरिकोज वेन्सचा त्रास हा आपल्याला जास्त जाणून येतं याच्या मागचं कारण म्हणजे गरोदरपणामध्ये होणारा वेट गेन आणि त्याच्यानंतर तो परत चेंज होणारा किंवा जो फ्लक्च्युएट फ्लक्च्युएशन असतं वेटमध्ये mm. त्यामुळे वेरिकोज वेन्स होऊ शकतात शिवाय आहारात आयर्न कॅल्शियम असे मल्टीविटामिन्सची कमतरता असल्यामुळेही रक्तसंचारा रिलेटेड त्रास होऊ शकतात आणि वेरिकोजचा त्रास आपल्याला स्त्रियांमध्ये दिसून येतो mm. स्त्रियांमध्ये अतिरिक्त काळ उभं राहण्याची सवय असते जसं की स्वयंपाकासाठी म्हणा सलग दोन दोन तीन तीन तास एका ठिकाणी उभं राहिलं जातं किंवा कित्येक वेळ असं होतं की ज्या स्त्रिया शिलाई काम करत असतात ज्या कंटिन्यू एका ठिकाणी बसून असतात यांच्यामध्येही आपल्याला वेरीकोज वेन्सचा त्रास दिसून येऊ शकतो शिवाय आज काल आप जी आपली जी लाईफस्टाईल झाली आहे की तिथे आपल्याला हाय हिल्स हे घालावे लागतात डे टू डे लाईफमध्ये त्यामुळे सुद्धा रक्तप्रवाह हा व्यवस्थित न होता तिथेही वेन्सच्या त्रासाची आपल्याला सुरुवात पाहता येते याच्याशिवाय आणखीन वेन्सचं कारण म्हणजे धूम्रपान सिगरेट स्मोकिंगमुळे किंवा अतिरिक्त काळ धूम्रपान केल्यामुळे जे आपल्या शिरा आहेत त्या ताट व्हायला हो सुरुवात होतात किंवा तिथे स्टिफनेस यायला सुरुवात होते आणि तिथे या वाल्समध्ये परत डिफॉर्मिटी किंवा विकनेस यायला सुरुवात होऊन तिथेही विरिकोजवेन्सचा त्रास होऊ शकतो या व्यतिरिक्त अतिरिक्त काळ एका ठिकाणी उभं राहण्याचं जे मी कारण स्त्रियांमध्ये सांगितलं तेच कारण आपण पुरुषांमध्येही पाहू शकतो जसे की पुलिसमॅन झाले किंवा कोणी हे जे जास्त वेळ एका ठिकाणी उभं राहून शिक्षक झाले ज्यांना जास्त वेळ उभं राहून काम करावं लागतं त्या ठिकाणी वेन्सला खूप जास्त प्रेशर असतं ब्लड फ्लो व्यवस्थित होण्यासाठी आणि तिथे वाज किंवा त्यांच्या झडपांवर खूप प्रेशर यायला सुरुवात होते या कारणामुळे सुद्धा वेरिकोज वेन्स असा होऊ शकतो हा त्रास कित्येकदा पेनलेस असतो की तुम्हाला शिरा दिसायला सुरुवात हिरव्या निळा शिरा दिसत आहेत पण आपण कित्येक असं लक्ष देत नाही का की झालं असेल काही कारणांमुळे किंवा ते असेल पण हा त्रास कालांतराने हा बळावून जाऊ शकतो आणि याचं गंभीर स्वरूप डीप वेन थ्रोम्बोसिस किंवा डीव्हीटी किंवा वेरिकोज अल्सर या प्रकारातही होऊ शकतो नक्की okay. आपण जसं बघितलं तसं की विविध कारण तुम्ही सांगितली जेणेकरून व्हेरिकोज वेन्स होऊ शकतात परंतु कारण बऱ्याच वेळी अनफॉर्च्युनेट सुद्धा आहेत कारण जसं तुम्ही म्हणालात तसं की आता जर उभं राहूनच काम करायचं तर त्याला पर्याय नाही पण पर मग या व्हेरिकोज वेन्स जेव्हा दिसायला लागतात किंवा त्याचं पेन सुरू होतं त्याची काही काही ग्रेडेशन असते का किंवा काही स्टेजेस असतात का जेणेकरून आपलं लक्ष येतं की हा आजार वाढत चाललाय किंवा गांभीर्याकडे चाललाय नक्की व्हेरिकोज वेन्स व्यवस्थित समजून घेण्यासाठी आणि तो त्रास नेमका कुठल्या स्टेज मध्ये आहे हेच आपल्याला मेन गाईडलाईन म्हणून काम करतं की आपल्याला ट्रीटमेंट किती लवकरात लवकर स्टार्ट करण्याची गरज आहे जसे की पहिली स्टेज जी आहे ती असते स्पायडर वेन स्टेज या स्टेजमध्ये कातणीच्या जाळ्यासारख्या बारीक हिरव्या शिर अशा रेषा आपल्याला संपूर्ण शरीराच्या खालच्या भागात दिसू लागतात या स्टेजमध्ये कित्येक वेळेस कोणाला काही सायन्स अँड सिमटम्स जाणूनही येत नाही की पाय कधी दुखत नाही किंवा असे काही लक्षणं फारशी दिसत नाही पण हा त्रास पुढच्या स्टेजवरही जाऊ शकतो म्हणून तुम्हाला जरी कुठे शिरांवर असं शरीरावर शिरा दिसत असतील तर योग्य वेळेस लवकरात लवकर डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे जसं हा झाला आपला पहिला स्टेज जी दुसरी स्टेज आहे ह्याला आपण स्टेज टू ऑफ वेरिकोज वेन समजून घेण्यासाठी जेव्हा रक्त हे अतिरिक्त काळासाठी साखळायला सुरुवात होऊन जाते आणि जेव्हा आपल्या शरीराच्या खालच्या भागेतल्या ज्या दोन मेन वेन्स आहेत जसे ग्रेट सफॅनस वेन वें किंवा पॉप्लिटेल वेन आपण ज्याला म्हणतो जेव्हा या शिरांमध्ये रक्तांची साखळणं जास्त सुरू होऊन जाते तेव्हा ती शीर फुगून येते आणि आपण जेव्हा हात फिरवू तेव्हा ती जाणवू पण लागते तर ह्याला आपण सेकंड स्टेज ऑफ व्हेरिकोज वेन्स म्हणू शकतो या स्टेजमध्ये लक्षणांची सुरुवात होऊन जाते लक्षणं काय असणार आहेत की पायांना अचानक जडत्व जाणून येणे पायांना मुंग्या येणे पायात अचानक क्रॅम्प्स किंवा अचानक कळ येणे रात्रीच्या वेळेस अचानक पाय दुखून येणे अतिरिक्त काळ जर उभा राहिला तर आपलं पाय ओढले जात आहेत असं जाणवून येणे हे सगळी लक्षणं आपल्या सेकंड स्टेजमध्ये जाणवून येतात हे झालं आपलं सेकंड स्टेज ऑफ व्हेरिकोज मिन्स आता थर्ड स्टेज जो आहे हा थोडासा कॉम्प्लिकेटेड स्टेज आहे आणि कन्फ्युजन पण होऊ शकतं या स्टेजमध्ये जाणून घेण्यासाठी कारण की या स्टेजमध्ये रक्त अतिरिक्त काळ साचल्यामुळे त्वचेवर काळसरपणा यायला सुरुवात होते आणि त्वचा काळी पडून त्वचेला कोरडेपणा येऊन तो खाज यायला सुरुवात होते हा इतर स्किन डिझिजेससोबत सुद्धा कित्येकदा कन्फ्युजन होऊ शकतं की कारण की स्किन कोरडी पडलेली आहे स्किनला खाज येते हे तर आपल्याला असं वाटतं काहीतरी स्किन इन्फेक्शन आहे पण हा सुद्धा वेन्सचा एक प्रकार आहे आणि याला आपण वेरिकोसिमा असं म्हणतो जसं मी आता सांगितलं की मध्ये जेव्हा त्वचा काळी पडू लागते आणि त्वचा कोरडी पडू लागते तर कितीदा ते कन्फ्युजन होऊन जातं की कुठला स्किनचा आजार तर नाहीये मग आपण तात्पुरता पेशंट त्यावेळेस काय करतात की कुठला तरी ऑइंटमेंट लावून तात्पुरता तो त्रास बरा होतो आणि त्वचेचा काळसरपणा हा कमी होऊन जातो आणि परत हा त्रास दुर्लक्षित केला जातो पण जो मुख्य याच्या मागचं कारण आहे जे मी सांगितलं की झडपांवर भार आल्यामुळे जे आपली झडप वीक झाली आहे वाल्स वीक झाले आहे आणि रक्तप्रवाह हा व्यवस्थित होत नाहीये हा त्रास हा तसाच राहतो या त्रासाला आपण लक्ष देत नाही आणि हा त्रास पुढे बळावत जातो आणि त्याचं स्वरूप हे स्टेज फोरमध्ये होतं म्हणजेच जो आपला स्टेज फोर जे आहे तो व्हेरिकोज अल्सरची स्टेज आहे आता आपण जाणून घेऊया की हा स्टेज फोरमध्ये नेमकं होतं काय जसं मी आत्ता सांगितलं की अतिरिक्त काळावर रक्त त्या ठिकाणी साचल्यामुळे तिथे प्रेशर बिल्डअप व्हायला सुरुवात होते आणि ती जी शीर आहे जिथे हे रक्त साखळलेलं आहे ती शीर फुटते आणि तिथे एक जखम तयार होते आणि कित्येकदा ही जखम पेनलेस असते की पेशंटला कळतही नाही की ही मला जखम झालेली आहे आणि तिथून ब्लिडिंग सुरू आहे कोणीतरी इतर माणूस बघतं की अरे तुला तिथे जखम झाली आहे आणि तिथून रक्त वाहत आहे तेव्हा पेशंटला कळतं की अरेच्या मला एवढी मोठी जखम आहे तर याला आपण व्हेरिकोज अल्सर असं म्हणतो या अल्सरला आपण किती ऑइंटमेंट लावा अँटीबायोटिक लावा हा व्यवस्थित लवकर भरून येणारी जखम नसते कारण ह्याच्यात मेन कारण काय असतं की आपलं झडप हे वीक आहेत म्हणून ही जखम काही पटकन भरत नाही शिवाय याच्यात अजून एक धोका असतो की जर याच्यासोबत कोमॉर्बिडिटीज असतील जसे की डायबिटीज हायपरटेन्शन असे कुठलाही आजार जर आधीपासूनच असेल तो हा मेरिकोज अल्सर हील व्हायला किंवा तो बरा व्हायला अजून काळ घेऊ शकतो की त्याला तुम्ही कितीही अँटीबायोटिक्स घ्या कितीही तुम्ही ड्रेसिंग करा तो पटकन हा भरून येत नाही तर आपल्या नम्मा होमिओपॅथीमध्ये आपण अशा प्रकारची औषधं देतो की जेणेकरून ही झडपांची जी वीकनेस आहे जेणेकरून ते वेरी ब्लड फ्लो हे व्यवस्थित होयला हो, पाहिजे अशी देण्यात येतात दे आणि ती जखम लवकरात लवकर कशी भरेल याच्यासाठी आपण तिथे औषधं देऊ दे शकतो आता हे झाले स्टेज फोर कित्येकदा ही जखम होत नाही पण तिथे रक्ताच्या गाठी किंवा गुठळ्या व्हायला सुरुवात होते आणि ही रक्ताची गुठळी इतर आपल्या जेव्हा ती ट्रॅव्हल करू शकते तर त्याच्यामुळे आपल्याला अक्यूट इमर्जन्सीज पण येऊ शकतात जसं की पहिल्या त्याला आपण त्या रक्ताच्या गुठळीला आपण इंग्लिशमध्ये किंवा मेडिकल टर्म मध्ये आपण डीप वेन थ्रोम्बोसिस असं म्हणतो जेव्हा ही रक्ताची गुठळी हृदयाकडे जाते तर आपल्याला कार्डियक अरेस्ट किंवा का मायोकार्डियल इन्फॅक्ट अशा कॉम्प्लिकेशन्सची भीती असू शकते किंवा ही गुठळी जर तुमच्या मेंदूपर्यंत गेली तर अचानक स्ट्रोक येण्याच्या पण शक्यता होऊ शकतो कि आणि जर ही गुठळी तुमच्या फुफ्फुसांपर्यंत किंवा तुमच्या लंग्सपर्यंत गेली तर तिकडे तुम्हाला पल्मनरी सारखी अक्यूट इमर्जन्सी येऊ शकते हे हे आहेत म्हणून आपण ट्रीटमेंट घेऊन रिपेअर होतील आणि ब्लड फ्लो हा कसा रिस्टोर होईल व्यवस्थित रिस्टोअर होईल अशी आपण ट्रीटमेंट घेण्याची गरज आहे डॉक्टर पुढचे कॉलर आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत बोला नमस्कार नमस्ते डॉक्टर माझं नाव पूजा यादव आहे आणि लास्ट चार पाच वर्षापासून माझ्या हिरवी हिरवी नस दिसायला लागली होती तेव्हा तर काही प्रॉब्लेम नव्हता तर मी पण अवॉइड केले आणि त्याच्यानंतर आता सहा आठ महिन्यापासून त्याच्यावरती खास पण यायला लागली आणि नसांची सूज पण वाढली आहे तर त्याच्याकरता मी दाखवले होते डॉक्टरला त्यांनी मला ऑइंटमेट वगैरे दिले होते आणि त्याच्यानी थोडाफार आराम पडला पण मला आता प्रोग्राम बघतानाच असं वाटलं की वेरिकोज वेनचे प्रकार होऊ शकते तर त्याच्याकरता नमा होमिओपॅथी काही सोल्युशन अवेलेब, अवेलेबल सोल्युशन अवेलेबल आहे तर त्याची माहिती द्या प्लीज नक्कीच पूजा मला वाटतं त्यांचा प्रश्न कळलाय आपल्याला डॉक्टर काय सांगाल त्यांना जसं त्यांनी आपल्याला सांगितलं आहे की हा त्यांना वेरिकोज तुम्हाला वेरिकोज वेन्सची सुरुवात झालेली होती जसं तुम्ही मागे सांगितलं की तुम्हाला हिरव्या निळ्या शिरांची दिसायला सुरुवात झालेली तर हा वेरिकोज वेन्सचाच त्रास आहे आणि तो सध्या स्टेज थ्रीमध्ये म्हणजे जसं मी आधी सांगितलं की हा वेरिकोज मध्ये गेलेला आहे ऑइंटमेंटने तुमची फक्त त्वचेची काळसरपणा जी आहे तो तात्पुरता हा बरा झाला असेल पण आता गरज आहे की तुमची सर्क्युलेटरी जो पॉवर आहे जी कमी झाली आणि ज्याच्यामुळे हा त्रास तयार झालेला आहे तो त्रास मुळापासून नीट करणं तितकंच गरजेचं आहे तुम्ही नक्कीच आमच्या कुठल्याही शाखेला व्हिजिट द्या मग आपण तुमच्या केसला व्यवस्थित स्टडी करून त्याच्यानुसार नेमकं का कारण काय आहे याचा सखोल अभ्यास करून त्याला आपण नक्कीच ट्रीटमेंट देऊयात आणि हा आजार पुढच्या स्टेजला किंवा कॉम्प्लिकेशनच्या स्टेजपासून जाण्यापासून थांबून याच स्टेजला थांबून तुमचा आजार संपूर्णपणे बरे करण्याचा आपण प्रयत्न करू नक्की तुम्हाला वाटतं प्रेक्षकांनाही समजून येत असेल डॉक्टर प्रणाली आपल्याला समजवून सांगतात की नेमकं व्हेरिकोज वेन्स काय आहे आणि आता आपल्याला जे प्रेक्षक पाहत आहेत त्यांना जर का लक्षात आलं असेल की त्यांना किंवा त्यांच्या घरच्यांना कुठेही अशा प्रकारच्या निळ्या शिरा दिसत आहेत त्यांचे पुंचके दिसत आहेत तर घाबरून जाण्याची गरज नाही आमच्या स्क्रीनवरती तुमच्या तुम्हाला जे नंबर फ्लॅश करत होताना दिसतात त्याच्यावर तुम्हाला फक्त कॉल करायचा आहे डॉक्टरांची अपॉइंटमेंट घ्यायची किंवा डॉक्टरांशी संपर्क साधून त्यांच्याशी संवाद करायचा आहे म्हणजे तुम्हाला सुद्धा जर वेरिको वेन्स सारखा आजार असेल तर होमिओपॅथीच्या माध्यमातून तुम्ही कशा प्रकारे बरा करू शकता याचा संपूर्ण गायडन्स तुम्ही त्या फोनवरती घेऊ शकता त्याचबरोबर नम्मा होमिओपथीबद्दल समजून घ्यायचं झालं तर महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये नम्मा होमिओपथीच्या एकवीस शाखा आहेत महाराष्ट्राबद्दल बोलायचं झालं तर महाराष्ट्रातच नम्मा होमिओपॅथीच्या दहा ठिकाणी शाखा आहेत मुंबईमध्ये दादर येथे त्यानंतर ठाणे पुणे नाशिक औरंगाबाद सोलापूर नागपूर कोल्हापूर अकोला आणि नांदेड या सर्वत्र ठिकाणी नम्मा होमिओपॅथीच्या शाखा आहेत तिथे तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीम्स अवेलेबल आहेत त्यामुळे तुम्हाला सुद्धा वेन्सचा त्रास होत असेल तुम्ही अनेक ठिकाणी ट्रीटमेंट घेऊन चुकला असाल आणि तरी सुद्धा फरक पडलेला नसेल किंवा आताच नव्याने तुम्हाला त्रास सुरू झाला असेल तर तुम्ही तातडीने नंबरवरती फोन करू शकता डॉक्टरांना भेटू शकता वेगवेगळ्या शाखांमध्ये अनेक डॉक्टर्स आहेत आणि तुम्ही सुद्धा होमिओपॅथीच्या माध्यमातून तुमचा आजार नक्की बरा करू शकता आणि जसं आपण म्हटलं तसं की सगळ्यात महत्वाचा भाग असतो या सगळ्यामध्ये तो म्हणजे ट्रीटमेंटचा तर आपण मॉडर्न सायन्सच्या ट्रीटमेंट बघितल्या परंतु आता सगळ्यात प्रामुख्याने महत्वाचं म्हणजे होमिओपॅथीचे ट्रीटमेंट आणि तेही नमा होमिओपथीमध्ये तर नमा होमिओपथीमध्ये नेमकं वेरिकोस वेन्सवरती आपण कशाप्रकारे उपचार करतो वेगवेगळ्या प्रकारचे पेशंट्स आपल्याकडे येतात येत असतात वेन्सचे तर त्यांना एक कस्टमाइज किंवा इंडिव्हिज्युअलिस्टिक अप्रोनी होलिस्टिक ट्रीटमेंट आपण कशी देतो जसं की आता आपण पाहिलं की वेरिकोज वेन्सचे अनेक स्टेजेसमध्ये पेशंट आपल्याकडे येतात आणि त्याचे कारणही त्याच्या मागे फार वेगळी वेगळी असतात म्हणून त्याच्यासाठी हे औषधही त्या पेशंटनुसार हे वेगळं असणं तितकंच गरजेचं आहे म्हणून होमिओपॅथी जी सिस्टीम आहे ही एक इंडिव्हिज्युअलिज इंडिव्हिज्युअलायझेशनच्या कन्सेप्टवर बेस्ड ही सिस्टीम आहे प्रत्येक पेशंटच्या च्या आजाराच्या मागे जसं शारीरिक ताणतणाव महत्त्वाचं कारण आहेच त्यासोबतही मानसिक ताणतणाव हे सुद्धा फार महत्वाचं कारण आहे जसे की मी आधी सांगितलं की हा सुद्धा फार मोठा फॅक्टर होऊ शकतो कुठल्याही आजार होण्यासाठी मग कित्येकदा असं होतं की आई वडिलांमध्ये किंवा आजी आजोबांमध्ये तुमच्या जवळच्या नातेवाईकांमध्ये कोणाला तरी वेरिकोजचा त्रास होता म्हणून तो आता तुम्हाला वेरिकोज वेन्सचा त्रास होतोय तर ही जी जेनेटिक फॅक्टर आहे किंवा जेनेटिक टेंडन्सी आहे बॉडीमध्ये ह्या टेंडन्सीचा सखोल अभ्यास याशिवाय मानसिक ताणतणाव शारीरिक ताणतणाव किंवा त्या रुग्णाच्या आयुष्यात त्याची आवड निवड त्याचे कॉन्स्टिट्यूशन या सगळ्या गोष्टींचा या सगळ्या फॅक्टर्सचा सखोल अभ्यास करून जी औषधं निवडली जातात त्यांना आपण मायोझमेटिक किंवा होमिओपॅथिक बेस्डवर औषधं आपण ज्याला म्हणतो ही औषधं आपल्याला नम्मा होमिओपॅथी इथे आपण भेटतात याच्याशिवाय जी आहे इम्युनोजेनिक इम्युनोजेनिक म्हणजे काय कुठलाही आजार हा संपूर्णपणे तेव्हाच बरा होऊ शकतो जेव्हा आपली इम्युनिटी किंवा आपली रोगप्रतिकारक शक्ती त्या आजाराला तितक्याच कणकरपणे किंवा तितक्याच ताकदीने त्या आजाराला सामोरे जाऊ शकते डिफेन्स बॅक किंवा फाईट बॅक करू शकते आणि आजकाल आपण जशी लाईफस्टाईल पाहतो आहोत सगळ्या गोष्टी लाईफस्टाईल खाद्यसंस्कृती ही सगळी बदलत चालल्यामुळे इम्युनिटी ही खूप वीक होत चालली आहे आजकाल जो आजार वेरीकोज आधी चाळीशीच्या काळात आपल्याला दिसून यायचा पण तो आता यंग एज ग्रुप मध्ये सुद्धा हा वेरीकोज चा त्रास सुरू झाला आहे याचं कारण काय आहे की इम्युनिटी फार वीक होत चालली आजकाल तर नम्मा होमिओपॅथीमध्ये आपण असे इम्युनोजेनिक मेडिसिन जेणेकरून इम्युनिटी बिल्डअप होईल आणि अशा आजारांचा प्रोग्रेस न होता आजार त्याच स्टेजला थांबून आणि आजार लवकरात लवकर संपूर्णपणे कसा बरा होईल याची आपण नक्कीच दक्षता घेऊ शकतो नक्की आणि जसं आपण डॉक्टर आता म्हणतोय की आपण नमा होमिओपॅथीमध्ये अशा प्रकारे ट्रीटमेंट देतो की होमिओपथीच्या माध्यमातून ह्या सगळ्या ट्रीटमेंट ज्या सेफ आहेत ज्याला साईड इफेक्ट नाही परंतु मग प्रेक्षकांचा पुढचा प्रश्न असतो किंवा पेशंटला पुढचा प्रश्न जो पडतो तो म्हणजे माझा हा आजार कायमस्वरूपी बरा होईल का वेरिकोज वेन्स शॉप तिथे हो नक्कीच आता अजून एक कन्सेप्ट जी महत्वाची आहे ते म्हणजे आजाराचं स्वरूप बदलत्या काळानुसार हा बदलत चालला आहे जसं की सांगितलं की वेरीकोज वेन्सच्या उपाय आपल्याला दिसत नाहीत की वाल्वचे फक्त रिपेअर होते पण हा त्रास पुन्हा होऊ नये त्याच्यासाठी फार महत्वाचं काय आहे की ते वाल्व्स पूर्णपणे बरे झाले पाहिजे जेव्हा ते वाल्व पूर्णपणे बरे होतील तेव्हाच सर्क्युलेशन तुमचं रिएस्टॅब्लिश होऊन हा त्रास परत होणार नाही तर आपलं जे औषध आहे हे सिक्स्थ जनरेशन पद्धतीचं औषध आहे की ते त्या लेवलला जाऊन की तुमच्या वाल्सची स्ट्रेंथ वाढवण्यासाठी आणि ब्लड सर्क्युलेशन परत रिस्टोअर होण्यासाठी आणि जी त्रास आत्ता आहे ज्या शिरांवर तुम्हाला त्रास होतो आहे त्याच्यासोबत इतरही ज्या तुमच्या शिरा आहेत ज्यांच्यावर तुम्हाला आत्ता मे बी लक्षणं नाही दिसत आहेत ते आत्ता तितक्या सुजल्याही नाही आहेत पण तिथे त्रासाची सुरुवात झालेली आहे ती पण स्टेज तिकडेच थांबून हा त्रास आपण तिथल्या तिथेच थांबून आणि परत दुसरीकडे हा त्रास उद्भवू नये याची आपण काळजी घेऊ शकतो आणि एकदा जर तो वाल्फ परत रिपेअर झाला तर तो, तो परत तसा त्रास उद्भव नाहीत म्हणून त्याच्यासाठी पण आपण देऊ शकतो नक्कीच डॉक्टर म्हणजे आपण जसं जा सुरुवातीला म्हणलं होतं तसं की विषय छोटासा जरी असला किंवा हा आजार जरी असं दिसताना जरी असं वाटलं असला की अगदी छोटासा आहे तरी पण गंभीर स्वरूप धारण करू शकतो त्यामुळे मला वाटतं योग्य वेळेला याच्यावर उपचार करणंच गरजेचं आहे आणि प्रेक्षक तुम्ही सुद्धा घेणं गरजेचं आहे की व्हेरिकोज वेन्स हे दुर्लक्ष करण्यासारखं नाहीये त्याचं गंभीर स्वरूप धारण करता येण्यासारखं आहे त्याच्यामुळे तुमच्यावरती ही वेळ येऊ नये याकरता मात्र तुम्हाला वेळीच लक्ष देणं गरजेचं आहे होमिओपॅथीच्या माध्यमातून ून न होमिओपॅथीमध्ये तुम्ही जर का आलात तर हा आजार संपूर्णपणे बरा होऊ शकता आणि डॉक्टरांनी सांगितलं तसं तुम्ही एक चांगलं आयुष्य जगू शकता त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही जे स्क्रीनवरती नंबर फ्लॅश होत आहेत त्याच्यावरती फोन करा डॉक्टरांची अपॉइंटमेंट घ्या डॉक्टरांना भेटा आपला आजार समजावून सांगा आणि त्यांच्याकडनं लाईन ऑफ ट्रीटमेंट समजून घ्या आणि एक चांगल्या आयुष्याला तुम्ही सुरुवात करू शकता त्याचबरोबर मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगू इच्छिते की महाराष्ट्र आणि कर्नाटकात मिळून नममा होमिओपॅथीचे एकवीस ठिकाणी शाखा आहेत त्यामुळे तुम्हाला घाबरायची गरज नाही तुम्ही आता हा शो कुठूनही बघत असाल तर तुम्ही नमा पर्यंत पोहोचू शकता महाराष्ट्रामध्येच दहा ठिकाणी नमा होमिओपॅथीच्या शाखा जर का महाराष्ट्रात म्हणायचं झालं तर मुंबईमध्ये दादर येथे त्याचबरोबर ठाणे पुणे औरंगाबाद नाशिक सोलापूर कोल्हापूर नागपूर अकोला आणि नांदेड अशा प्रकारे सर्वत्र नम्मा होमिओपॅथीची शाखा आहेत तिथे तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीम्स आहेत त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर त्यांच्याशी संपर्क साधू शकता आणि सगळे आपले आजार नक्कीच होमिओपॅथीच्या माध्यमातून सेफली दुरुस्त देखील करू शकता तर डॉक्टर तुम्ही आज इथे आलात आणि या सगळ्या संपूर्ण विषयावरती एवढं छान मार्गदर्शन आमच्या प्रेक्षकांना केलं त्याबद्दल धन्यवाद તો એ વિષયાસ નમ્મ હોમિયોપથી આરોગ્ય સંજીવની વિશેષ કાર્યક્રમ આત્તા જ થાબતો નમસ્કાર पुण्यालाच राहणारे रोहित दत्तात्रय रावळ यांना वेरिको वेदनादायी त्रास होता सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करताना त्यांना आठ आठ तास उभं राहावं लागायचं त्यामुळे त्रास व्हायचा पण नम्म होमिओपॅथी मधल्या दीड वर्षांच्या उपचारा दरम्यान त्यांच्या पायाच्या जखमा पूर्ण बऱ्या झाल्या आहेत अडुसष्ट वर्षांचे गजानन गार्दी यांनाही वेरिकोज वेन्सचा त्रास होता पायाला सूज यायची गोळे यायचे पायाच्या शिरा लालसर निळसर काळसर पडल्या होत्या या आजारामुळे त्यांना चालता येईनासा झालं नम्मा होमिओपथी मध्ये उपचार सुरू केल्यानंतर वर्षभरात त्यांची वेरिकोज वेन्स च्या त्रासातून सुटका झाली नम्मा होमिओपथी आरोग्य संजीवनी